आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत, तर मग एस एम ग्रुप संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ सहाशे ते साडेआठशे स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. एस एम ग्रुप, सत्त्याण्णव पाचशे एक त्र्याण्णव नऊशे एक.
मी अर्जुन शिरसाट, तर सा या छत्रपती स्मारक काकडवाडी पुतळ्याचा मी अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष मी. आणि यो पुतळा, छत्रपती पुतळा यो सहा जून दोन हजार दहाला यो बसवलेला आहे. याच्यात आम्ही चार ते पाच जणांचं योगदान आहे. याच्यात या पुतळ्यासाठी कुठल्याही गोष्टीचं स्थानिक जे काँग्रेसचे पुढारी किंवा हे आहे यांचं कुठलंही योगदान नाही. आणि राहिला प्रश्न का आम्ही दोन हजार तेराला यो छत्रपती स्मारक मोठं बनवण्यासाठी काकडवाडी येथे ते संगमनेरचे माजी आमदार यांच्याकडे गेलतो. त्यावेळेस त्यांनी आम्हाला विरोध दर्शवला की छत्रपती पुतळ्यासाठी मी निधी देत नाही, माझ्याकडे यायचं नाही, आम्हाला हाफिसच्या बाहेर काढलेले. मग यांचं पुतना मावशीचं प्रेम आता जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी का उतू आलं आणि यांचे योगदान काय आहे? जे आता जे बॅनर छापिते आहेत, जे उद्घाटनामध्ये आमचं कुठल्याही मुलाचं, कोणत्याही मुलाचं नाव नाही त्या पत्रिकेमध्ये, कोणत्याही मुलाला विश्वासात घेऊन काम करण्याचा प्रयत्न नाही केला. यांचं फक्त जिल्हा परिषद पंचायत समितीच्या तोंडावर यांचं हे राजकारण चालू झालेलं आहे ना. कुठलाही चाळीस वर्षाचं हे मुघल सरकार होतं का? आम्ही काही मुघल सरकार, आम्ही काही अतिरेकी होतं का? आम्ही निधी मागण्यासाठी गेलतो तर आम्हाला हाफिसच्या बाहेर हे माजी आमदार साहेबांनी याने आम्हाला हाफिसच्या बाहेर काढून दिलेलं आहे. आणि राहिले त्यांचे कार्यकर्ते गावातले, याने आतापर्यंत आम्हाला कुठलाही निधी उपलब्ध केलेला नाही, साधी वर्गणीसुद्धा देऊ शकलेले नाही. आणि रात्रीचा दिवस कष्ट करून हे आमचे छत्रपती स्मारकच्या राजग्रुप मंडळ असून द्या किंवा जे तरुण वर्ग आहे यांना यांनी हे उभं केलेलं आहे सगळं. आणि राहिला प्रश्न यो आहे ना, त्यांची साधी वर्गणीसुद्धा अजूनपर्यंत माहीत नाही या या स्थानिक पुढाऱ्यांची. तेव्हा यांनी कुठलंही एवढं योगदान उद्या भूमिपूजन करण्याचा प्रयत्न करू नये, याला आम्ही उद्या सादर विरो विरोध दर्शवणार आहे, तेव्हा तुम्ही प्रयत्नसुद्धा करू नये. आणि राहिला प्रश्न उद्या तुम्ही निधी उपलब्ध झाला, प्रशासकीय निधी उपलब्ध झाला तो कुठे आहे, कोणत्या कागदावर आहे, दाखवा आम्हाला, पुरावा सादर करावा, किती निधी आहे, प्रशासकीय निधी किती आहे तो आम्हाला सादर करावा, मग उद्घाटन करावा. नाहीतर जिल्हा परिषद पंचायत समितीचे तोंडावर गाजर दाखवायचे, जनतेला भूल थापा द्यायचे बंद करा. जे आमचे पहिले सात ते आठ पोरं आहे, त्याच्यानंतर आता आमचे तीस तीस का चाळीस पोरं आम्ही तरुण वर्ग आहे, हे सगळे छत्रपती स्मारक साठी रात्रंदिवस साधी यांना शिवजयंती सुद्धा माहीत नाही या, या स्थानिक पुढाऱ्यांना.
शिवजयंतीला सुद्धा योगदान नाही, साधी ज्योत आणण्यासाठी योगदान नाही, इकडलं स्वच्छताच्या बाबतीत कुठलं योगदान नाही. मग यांचं आदुपरी प्रेम तू कशासाठी आलं? यांनी उद्या येण्याचा प्रयत्न केला तर आम्ही सादर यांना काळे झेंडे दाखवून जाहीर निषेध करण्याचा प्रयत्न करू, तेव्हा त्यांनी येण्याचा प्रयत्न करू नये. छत्रपती शिवाजी महाराज की.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.